नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, कांद्या निर्यातीवर एक महत्त्वाची बातमी आपण जाणून घेऊया. महाराष्ट्राचे शेतकऱ्यांचे जखमेवर मीठ सोडण्यासारखं आहे. कांदा निर्याती बंदीमुळे राज्यातील शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी मागे घेण्याची मागणी सातत्याने केली जात आहे. त्याकडे मात्र कायम डोळे झाक केल्याचे आरोप राज्यातील शेतकऱ्यांकडून केलं जात आहे. यात केंद्राने गुजरातचे पांढऱ्या कांद्याची निर्यातीला परवानगी दिली आहे. केंद्राचा हा निर्णय महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे जखमेवर मीठ चोळण्यासारखा आहे. परिणाम सरकारविरुद्ध रोष वाढण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी डिसेंबरपासून कांदा निर्यात बंदीचा निर्णय झाला. हा निर्णय सुरुवातीस एकतीस मार्चपर्यंत ठेवण्यात झाला होता. मात्र त्यानंतर तो कायम ठेवण्यात आल्याने राज्यातील शेतकरी नाराज झाले आहे. शहरातील मतदारांचे भलमन करण्यासाठी भाजप सरकार आम्हाला वारेवर सोडत असल्याचा आरोप शेतकरी वर्गातून होऊ लागला आहे. असे असतानाही गुजरातचे पांढऱ्या कांद्याची मात्र निर्यातीस परवानगी दिलेली आहे. यामुळे राज्यातील राजकीय वातावरण तापणार आहे. केंद्रातील भाजप सरकारने गुजरातमधील दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यातीस परवानगी दिली आहे. याबाबत वाणिज्य मंत्रालयाने परिपत्रक काढलं आहे. या पांढऱ्या कांद्याची निर्यातही गुजरातमधील मुंद्रा पोर्ट, पिपावाव पोर्ट आणि जे एन पी टी पोर्टवरून होणार आहे. या कांद्याची निर्यात एन सी एलच्या माध्यमातून न करता थेट करण्यात येणार असल्याची माहिती आहे. ही होती सकाळची महत्त्वपूर्ण बातमी. धन्यवाद.